आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. इटकरे येथे जागर स्त्री शक्तीचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. जनक्रांती बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेने एकल महिला व गावातील ग्रामस्थांचे विविध प्रश्न या विषयावर एक वर्षापासून काम सुरू केले आहे. त्यामध्ये स्त्री पुरुष समानता, स्त्रियांचे समाजामधील सामाजिक स्थान, दर्जा यावर काम सुरू आहे. यासाठी इटकरे गावच्या सुषमा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकल महिलांचे संघटन करून त्यांच्या वेळोवेळी बैठका घेऊन सोबतची गटाची बांधणी करण्यात आली आणि त्यातूनच खऱ्या अर्थाने कार्याची सुरुवात इटकरे तालुका वाळवा येथून झाली. येथील गावातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, स्ट्रीट लाईटचा प्रश्न, बस सेवेचा प्रश्न, निकम वस्तीवरील गॅस गाडीचा प्रश्न या व असे अनेक प्रश्न सोबती गटाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सोडवण्यात आले. सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे गावातील विधवा प्रथा बंदीचा ठराव सर्वानुमते शेकडो महिलांच्या उपस्थितीत ग्रामसभेमध्ये केला. त्याचबरोबर ग्रामपंचायतमध्ये सर्व प्रकारचे रजिस्टर असतात, पण एकल महिलांसाठी स्वतंत्र रजिस्टर नोंदणी कोणत्याच ग्रामपंचायतकडे नसते. त्यासाठी शेकडो नागरिकांच्या सह्यांचे पत्रव्यवहार ग्रामपंचायतीस करून ठराव मंजूर करून घेतला. तसेच वारस नोंदणी संयुक्त घरमालकीसाठी गावातील सोबती गट व ग्रामपंचायतीच्या सहकार्याने प्रयत्न केले. ही सर्व माहिती संपूर्ण तालुक्यात समजावी म्हणून इटकरे येथे मंगळवार दिनांक 24 रोजी जागर स्त्री शक्तीचा हा कार्यक्रम पार पडला. हा कार्यक्रम सांगली जिल्हा वाळवा तालुका संरक्षक अधिकारी कुरळप पोलीस ठाणे यंत्रणा व इटकरे ग्रामपंचायत प्रशासकीय यंत्रणेच्या उपस्थितीत घेण्यात आला. त्यावेळी तालुका संरक्षण अधिकारी गणेश ओबासे यांनी महिलांना योजनांची माहिती देऊन महिलांचे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी घेतली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांनी जनक्रांतीचे सोबती गटाचे काम समजून घेतले व त्यांनी केलेल्या कार्याचे कौतुक करत उपस्थित भगिनींना भाऊ म्हणून मी तुमच्या पाठीशी उभा राहीन असे आश्वासन दिले. तसेच महिलांनी अन्याय अत्याचार सहन न करता पोलिसांची मदत घ्या, आम्ही लागेल तिथे तात्काळ मदत देऊ व संरक्षण देण्याचा शब्द दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोबती गटातील जनक्रांतीचे कार्यकर्ते सचिन पाटील यांनी केले. यावेळी सोबती गटातील महिलांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे अध्यक्षा माया पाटील यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली व वर्षभरातील कार्याचा आढावा दिला. इटकरे ग्रामपंचायतचे सरपंच संपत कांबळे यांनी आभार मानले. यावेळी कोरो इंडिया या संस्थेच्या पश्चिम महाराष्ट्रात विभागीय समन्वयक स्वाती सावंतताई यांनी सुद्धा मार्गदर्शन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुनील पाटील, सचिव भगवान पाटील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे चेअरमन व सोबती गटातील सुवर्णा यादव, सारिका गजरे, शीतल पाटील, सुजाता पवार, सविता पाटील, सुजाता पवार, रंजना कांबळे, प्रकाश सुतार, सचिन पाटील, अशोक पाटील, रामचंद्र कुंभार, सुभाष कुंभार, सर्व सदस्य, इटकरे गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.